विद्यार्थी मित्रांनो पुन्हा तुमचं लन विथ गजानन या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे मित्रांनो उद्याची एकवीस तारीख आणि तुमचा पहिलाच पेपर कंपल्सरी इंग्लिशचा आहे सो तुम्हाला तुमच्या बारावीच्या पेपरच्या मी शुभेच्छा देतो विशू ऑल दी बेस्ट मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण हॅव यू अर्न युअर टुमारो या पोएमचं ॲप्रिसिएशन बघणार आहोत आणि मला वाटते की हे ॲप्रिसिएशन तुम्हाला बोर्डच्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जाऊ शकते सो फ्रेंड्स फाईंड आउट टाइम टू वॉच दिस व्हिडिओ बिफोर गोईंग इन टू द एक्झामिनेशन हॉल मित्रांनो विदाउट वेस्टिंग टाईम मोस्ट इम हॅव्यू अर्न युअर टुमारो मित्रांनो या पोयमचिएशन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते ज्याच्यावर चार मार्क असतात चला बघूया अप्रिसिएशन ऑफ द पोएम हॅव यु अर्न युअर टुमोर हा मित्रांनो हा अप्रिसिएशन क्वेश्चन हॅव यु अर्न युअर टुमारो एक्झाम्समध्ये तुम्हाला काही पॉईंट प्रोव्हाइड्स केलेली असतील त्या पॉईंट्सच्या आधारे तुमचं ॲप्रिसिएशन असायला हवं हो। ॲप्रिसिएशन लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत काही स्टुडंट्स पॉइंट वाईज लिहू शकतात तर काही पॅरेग्राफ सुद्धा लिहिता येते आपण इथे पॅरेग्राफ वाईज ॲप्रिसिएशन पाहणार आहोत ज्यामध्ये क्वेश्चन पेपरमध्ये जे पॉईंट्स प्रोव्हाइड केले असतील त्याच्या रिलेटेड ॲप्रिशिएशन्स असणार आहे बघा फर्स्ट पॅरेग्राफ हॅव यू अर्न युअर टुमारो इज अ व्हेरी थॉट प्रवोकिंग इन्स्पिरेशनल पोयम रिटन बाय एडगर गेस्ट बघा इथे दिलेलं आहे की हॅव यू अर्न युअर टुमारो एक थॉट प्रवोकिंग विचार प्रवर्तक इन्स्पिरेशनल पोएम आहे आणि पोयट आहे एडगर गेस्ट हिअर द स्पीकर इज आस्किंग द रीडर वेदर दे हॅव डन एनिथिंग टू इम्प्रूव्ह द लाईफ ऑफ अनदर मॅन इट मेक्स अस थिंक सो वी शूड कन्सिडर अवर ॲक्शन अँड इट्स केअरफुली अँड प्लॅन अकॉर्डिंगली फॉर अ बेटर फ्युचर असा तुमचा फर्स्ट पॅरेग्राफ असायला हवा सेकंड पॅरेग्राफमध्ये थीम द थीम ऑफ द पोएम इज दॅट वी शूड बी व्हेरी थॉटफुल अबाउट द पीपल अराऊंड असे ही वॉन्टस अस टू स्प्रेड द मॅसेज ऑफ ब्रदरहुड लव काइंडनेस फीलिंग ऑफ टुगेदरनेस अराउंड अस थ्रू अवर ॲक्शन्स Mahatwachi, Line Sayamitran. We should put these things into action today only. Do good for others today and on your tomorrow. The poet wants us to understand the importance of today and do good for others. Generally, we live our life for our own benefit and we forget to consider the less fortunate people around us. Nantar. थीम लिहायची आपल्या थीम नंतर तिथं स्टाईल पोयटिक डिव्हाइस वगैरे जो पॉईंट असतो त्यामध्ये तुम्हाला लिहायचा आहे द पोएम इज व्हेरी सिंपल इन स्टाईल इट हॅज फोर स्टांज अ फोर लाईन्स इच द लँग्वेज इज व्हेरी सिंपल विच सूट्स टू इट्स थीम द पोएट हॅज एम्प्लॉईड फिगर ऑफ स्पीच लाईक इंट्रॉगेशन अँड ॲलिटरेशन टू मेक द पोएम मोर इफेक्टिव्ह इथे तुम्हाला फिगर ऑफ स्पीच पण ची नावे लिहायची एखाद्या फिगर ऑफ स्पीचचा एक्झाम्पल पण तुम्ही देऊ शकता नंतर येतो राईम स्कीम द राईम्स स्कीम ऑफ द इज ए ए बी बी सी सी ए ए द स्पेशल फीचर ऑफ द पोएमीस हा एक स्पेशल फीचरचा पॉईंट पण याच्यामध्ये आलेला आहे द रिपिटेशन ऑफ द साऊंड ए वाय दॅट अपियर्स इन द फर्स्ट सेकंड अँड फोर्थ स्टँड इट युनिफाईज द पोएम क्वेश्चन्स क्रिएट इम्पॅक्ट हे झालं त्याचं स्पेशल फीचर The message of the poem is to try to make others happy by your behavior. Encourage the faded one. Faded means weak one. They should remember you for your good deeds. Do it for yourself. Animak opinion. In my opinion, this is very uplifting, means encouraging, motivating poem. It makes us think about our approach towards others. We can brighten the day through our actions. आणि एक शेवटी पंच लाईन लिहायची आहे सर्विस टू मॅन इज सर्विस टू गॉड अशा प्रकारे तुमचं हे ॲप्रिसिएशन असणार आहे पोएम हॅव यू you अर्न युअर टुमार मित्रांनो मला वाटते की पोएम तुमच्या बोर्ड एक्झाममध्ये नक्की विचारली जाणार ॲप्रिसिएशनसाठी ज्यावर फोर मार्क्स असतील मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक ला करा अँड डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब द चॅनेल लर्न विथ गजानन शक्य असेल